आपण ऐकतो ना, आज FIIsने खरेदी केली, DIIsने विक्री केली, पण हे FIIs आणि DIIs असतात तरी कोण? चला झटपट समजून घेऊया. FIIs म्हणजे फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स, म्हणजे भारताबाहेरच्या मोठ्या फंड कंपन्या, बँका किंवा इन्व्हेस्टमेंट संस्था ज्या भारताच्या शेअर बाजारात पैसा गुंतवतात. उदाहरणार्थ ब्लॅक रॉक, व्हॅनगार्ड इत्यादी. DIIs म्हणजे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स, म्हणजे भारतातल्या म्युच्युअल फंड, बँका, विमा कंपन्या ज्या आपल्या देशात गुंतवणूक करतात. उदाहरणार्थ LIC, SBI mutual fund, HDFC mutual fund वगैरे. FIIs जास्त पैसे टाकतात तेव्हा बाजारात तेजी येते आणि जेव्हा ते पैसे काढतात तेव्हा बाजार घसरतो. DIIs मात्र बऱ्याचदा बाजार स्थिर ठेवतात. ते होम टीमसारखे असतात. तर पुढच्या वेळी न्यूजमध्ये FIIs आणि DIIs ऐकलं तर कळेल कोण खेळतो परदेशातून आणि कोण आपल्याच टीमचा. अशा सोप्या भाषेत मार्केट समजण्यासाठी StockSakhi या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.